नमस्कार मंडळी, मी सौ Shreyasi Karve. मुलांनो तुमच्यासाठी या ऑडिओ सिरीजमधला हा तिसरा ऑडिओ आपण बघूया. या ऑडिओमध्ये आठवड्याचे वार, त्याची देवता, त्याची थोडीशी माहिती आणि त्या देवतेचा एक श्लोक आपण पाहणार आहोत. चला तर मग बघूया. आठवड्याच्या वारांमधला पहिला वार म्हणजे रविवार. या रविवारची देवता सूर्य. सूर्याला सविता, भानू, मित्र, आदित्य, भास्कर अशी वेगवेगळी नावं आहेत बरं का. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हा सूर्यच सकाळी सगळ्या जगाला जागा करतो. सूर्य हा आपल्याला सगळ्यात जवळचा तारा आहे. दिसायला मोठा आहे आणि तो बिंबरूप आहे. आपण सूर्याचं बिंब असं म्हणतो. तो प्रखर प्रकाश आणि उष्णता आपल्याला देतो. त्याच्या प्रकाशामुळे आपल्या सर्वांना शक्ती मिळते, आरोग्य मिळतं आणि आपली तब्येतही छान राहते. पाऊसही सूर्यामुळेच पडतो बरं का. त्यामुळेच पृथ्वीवर धान्य पिकतं आणि आपल्याला मिळतं. आता या सूर्याचा एक श्लोक आपण म्हणूया. जयाच्या अर्था एकची चक्र पाही, नसे भूमी आकाश आधार काही, असे सारथी पांगुळा ज्यारथासी, नमस्कार त्या सूर्यनारायणासी. आता आठवड्यातला दुसरा वार सोमवार. या सोमवारची देवता आहे शंकर बाप्पा. शंकर, त्याला कोणी महादेव म्हणतात, शिव म्हणतात, आशुतोष म्हणतात. त्याची अशी आणखीही काही नावं त्याची आहेत. त्याच्या कपाळावर चंद्र असतो म्हणून त्याला भालचंद्र म्हणतात. आणि बरं का मुलांनो, या शिवाला म्हणजे शंकराला पांढरा रंग आवडतो. त्यामुळे त्याला पांढरी फुलं वाहतात, बेलाचं पान वाहतात. शंकराच्या पिंडीवर थंड असं पाणी घालतात, पाण्याचा अभिषेक करतात. शंकराच्या समोर नंदी असतो. तुम्ही कधीतरी आईबरोबर शंकराच्या देवळात जाता, तुम्ही पाहिलं असेल ना नंदी समोर असलेला, तो त्याचं वाहन आहे बरं का. आता आपण शंकराचा एक श्लोक शिकूया. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. याबरोबर आता उद्याच्या भागामध्ये आपण मंगळवार आणि बुधवारचा या वारांची थोडीशी माहिती घेऊया. धन्यवाद.